नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
पक्षाचे नेते यांचे सुद्धा मनापासून आभार की त्यांनी मला वेळोवेळी संधी दिली. माझी या माध्यमातून माध्यमांना सुद्धा विनंती आहे, माझा Congress चा प्रवेश हा शिव शाहू फुले आंबेडकर विचारधारा आणि गांधी आणि नेहरू विचार पुढे नेण्याकरताचा हा प्रवेश आहे. याच्यामध्ये कुठेही माझे जुने पक्षप्रमुख यांच्यावर माझा कुठला वाद झाला आहे किंवा मी विरुद्ध पक्षप्रमुख, जुने पक्षप्रमुख अशा प्रकारचा वाद बिलकुल रंगू नये. माझी लढाई ती भाजपच्या विरोधात आहे, माझी लढाई ही संघाच्या विरोधात आहे, माझी लढाई जाती आणि धार्मिक आतंकवाद करणाऱ्यांच्या विरोधात आहे. माझी लढाई माझ्या पुण्यामध्ये, राज्यामध्ये ज्यांनी या ठिकाणी भ्रष्टाचाराची लाख हजारो नाही तर लाखो कोटीची उडाणं घेतली, ज्यांनी पुण्यासारखं राज्य देशामध्ये नव्हे तर जगामध्ये, म्हणजे नुसतं राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये गुन्हेगारीमध्ये एक नंबर आणलं, मी नाही सांगत. या ठिकाणी खुद्द अमित शहा यांचा मागच्या महिन्याचा अहवाल सांगतो की देशामध्ये गुन्हेगारीमध्ये वडेट्टीवार साहेब पहिला नंबर पुण्याचा आहे. नमस्कार. आजच्या या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाचे प्रमुख महाराष्ट्र प्रदेश Congress पक्षाचे लोकप्रिय व सन्मान्य अध्यक्ष माननीय श्री हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, विधिमंडळातलं एक मोठं नाव मुलुक मैदानी तोफ सन्माननीय विजयरावजी वडेट्टीवार साहेब, ए I C सीचे जनरल सेक्रेटरी सन्माननीय डी एम जी संदीप साहेब, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, उपस्थित बंधू भगिनींनो, माझ्या पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम मी Congress पक्षाचे देशाचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी साहेब, श्रीमती सोनियाजी गांधी मॅडम, खासदार आणि लोकप्रिय नेत्या सन्माननीय प्रियंकाजी गांधी मॅडम, हे देशाचे प्रमुख आणि राष्ट्रीय अध्यक्ष, देशाचे विरोधी पक्ष नेते सलीम सन्माननीय मल्लिकार्जुनजी खरगे साहेब यांचे तथा प्रदेश Congress चे नेते या राज्याचे प्रमुख माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, या ए I C सीचे या राज्याचे निरीक्षक तथा जनरल सेक्रेटरी डी एम संदीप साहेब, विधिमंडळाचे नेते माननीय विजय टी विजयजी वडेट्टीवार साहेब आणि पुणे जिल्ह्याचे संपूर्ण कार्यभार असणारे राज्याचे माजी मंत्री, Congress पक्षाचे नेते सन्माननीय सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी मला या आज खूप खूप मोठ्या मनाने या ठिकाणी पक्षामध्ये घेतलेला आहे. शहर Congress जी कायम स्वातंत्र्यापासून मागच्या दहा वर्षापूर्वीपर्यंत या शहरामध्ये पुणे शहराच्या सगळ्या विकास कामांच्यासाठी ज्यांना खरं श्रेय दिलं पाहिजे त्या शहर Congress चे नेते सन्माननीय अरविंदजी शिंदे साहेब, माननीय मोहनदादा जोशी, माननीय रमेशदादा बागवे, माननीय अभयजी छाजेड साहेब, माननीय दीप्तीताई चौधरी, माननीय संजयजी बालगुडे, खूप साऱ्या लोकांची नावं घेता येतील, माननीय उल्हासदादा पवार, ह्या सगळ्या नेते मंडळींचं मी मनापासून आभार मानतो, कारण की त्यांनी सुद्धा कालच्या बैठकीमध्ये माझ्या आजच्या प्रवेशाला या ठिकाणी हिरवा कंदील दिला. त्या सर्व सन्मान्यांचे मनापासून आभार मानतो. Congress पक्ष एक अथांग सागर आहे, ज्या पक्षाला एकशे पस्तीस वर्षाची विचारधारा आहे, एकशे पस्तीस वर्षाचा प्रवास आहे. खूप वादळ वारे आले स्वातंत्र्याच्या पूर्वीचे, स्वातंत्र्याच्या नंतरचे, पण तरीसुद्धा हा पक्ष कधीही वादळ वाऱ्यामध्ये वाहून गेला नाही. खंबीरपणाने ताटपणाने उभा राहिला. हिमालयासारखा, अगदी माउंटन माउंट एव्हरेस्टसारखा या ठिकाणी कायम जागेवर घट्ट राहिला. त्या पक्षाचे मनापासून आभार. आणि म्हणूनच या ठिकाणी मी आज या माझ्या पूर्वाश्रमीचा पक्ष सोड पक्षामध्ये सहभागी होतोय. हे होत असताना माझ्या पूर्वाश्रमीचा पक्ष, पक्षाचे नेते यांचे सुद्धा मनापासून आभार की त्यांनी मला वेळोवेळी संधी दिली. माझी या माध्यमातून माध्यमांना सुद्धा विनंती आहे, माझा Congress चा प्रवेश हा शिव शाहू फुले आंबेडकर विचारधारा आणि गांधी आणि नेहरू विचार पुढे नेण्याकरताचा हा प्रवेश आहे. याच्यामध्ये कुठेही माझे जुने पक्षप्रमुख यांच्यावर माझा कुठला वाद झाला आहे किंवा मी विरुद्ध पक्षप्रमुख, जुने पक्षप्रमुख अशा प्रकारचा वाद बिलकुल रंगू नये. माझी लढाई ती भाजपच्या विरोधात आहे, माझी लढाई ही संघाच्या विरोधात आहे, माझी लढाई जाती आणि धार्मिक आतंकवाद करणाऱ्यांच्या विरोधात आहे. माझी लढाई माझ्या पुण्यामध्ये, राज्यामध्ये ज्यांनी या ठिकाणी भ्रष्टाचाराची लाख हजारो नाही तर लाखो कोटीची उडाणं घेतली, ज्यांनी पुण्यासारखं राज्य देशामध्ये नव्हे तर जगामध्ये, म्हणजे नुसतं राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये गुन्हेगारीमध्ये एक नंबर आणलं, मी नाही सांगत. या ठिकाणी खुद्द अमित शहा यांचा मागच्या महिन्याचा अहवाल सांगतो की देशामध्ये गुन्हेगारीमध्ये वडेट्टीवार साहेब पहिला नंबर पुण्याचा आहे. म्हणजे सपकाळ साहेब नव्हे तर देशाचा भ्रष्टाचाराचा नंबर मान्य प्रांताध्यक्ष साहेब त्यांनीच दिलाय. म्हणजे या राज्यात सुद्धा भाजपचं सरकार आहे, वर सुद्धा भाजपचं सरकार आहे. त्यांच्या गृह सपकाळ साहेब का अहवाल दिलाय त्याच्यामध्ये भ्रष्टाचारामध्ये महाराष्ट्र पाहिला आणि महाराष्ट्र पुणे पुणे कोणाच्या ताब्यात आहे तर भाजपच्या ताब्यात आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये देशात म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मला जे काय थोडं राज्याचं, देशाचं आणि जगाचं आकलन करायची इच्छा असते त्याच्यामध्ये साधारणतः पावणे बारा हजार मोठी शहरं आहेत, छोटी मोठी, जी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नागपूर, अमरावती, चंद्रपूर, त्याचबरोबर दिल्ली, कलकत्ता वगैरे, तर न्यूयॉर्क किंवा बाकीची, या पावणे बारा हजार शहरांमध्ये पुण्याचा नंबर ट्रॅफिक जाममध्ये पाचवा लागलेला आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे तर भाजप आहे. फोडाफोडीच्या राजकारणाला जबाबदार कोण आहे तर भाजप आहे. तर मी माझा पूर्वाश्रमीचा पक्ष सोडून येतोय, तिथे काय झालं किंवा काय याहीपेक्षा मला शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा पुढे न्यायची आहे. मला नेहरू गांधीजींचा विचार पटतो आणि म्हणून या ठिकाणी मी आज या ठिकाणी पक्षप्रवेश करतोय. मला खात्री आहे की मी ज्या पक्षात राहील त्या पक्षाशी इमानी निर्भय कामकाज करेल. मी मला दाखला द्यायचा जर झाला तर माझं फेसबुक किंवा सोशल मीडिया, सोशल प्लॅटफॉर्म जे जे कनेक्ट आहेत त्याच्यामध्ये आणि माझं पर्सनल व्यावसायिक किंवा पर्सनल माझं जे काय मेल I D आहे तो Prashant Jagtap Pune N C B at the rate Gmail dot com. माझा जगात दुसरा कुठला मेल I D नाही. मी मुद्दाम का सांगितलं की पक्षाच्या विचारधारेबरोबर जॉईन झाल्यानंतर मला असं कधी वाटलंच नाही की कधीतरी हा पक्ष सोडेल आणि त्या ठिकाणी माझा मेल I D वेगळा असला तर तो बदलेल भाग वेगळा आहे. पण सव्वीस वर्ष सहा महिने चौदा दिवस त्या पक्षात राहिलो, कधीही गद्दारी केली नाही, कधी बंडखोरी केली नाही, कधी कधीही इकडचं तिकडे केलं नाही. पक्षाच्या नेत्यांबरोबर खाजगीत म्हणजे चर्चा झाली ती चर्चा कधी माध्यमांना कळवली नाही, बाहेर कधी कळवली नाही. आणि तो तसाच एकरूपपणा मी Congress मध्ये दाखवेल. एक नक्की मी सांगतो की आपण विचारधारेवर, संविधानावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहोत. माझं स्प मी आज Congress पक्षामध्ये येत असताना माझी स्पष्टता वाक्यता एकच आहे की या पक्षाच्या विचारधारेबरोबर एकरूप व्हायचं. जसं दुधात साखर टाकली जाते मोहनदादा, तसंच या ठिकाणी या पक्षाबरोबर एकरूप होत असताना कुठेही कधीही पक्षाशी बेईमानी करायची नाही. पक्ष मला काय संधी देईल या पक्षा पक्षाला कुठपर्यंत नाही का या ठिकाणी साथ द्यायची हा माझा निर्णय नक्की राहील. पक्ष संधी देऊ ना देऊ मी पक्षाबरोबर कायम राहील. माझा एक विषय क्लिअर आहे, या देशामध्ये भाजपला जर कोणी टक्कर देऊ शकतो तर Congress पक्ष आहे. या राज्यात पण तीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जसा वय वय वर्ष एकवीस वर्ष दीड महिना वय असताना राष्ट्रवादी Congress पार्टीची निर्मिती झाली, मी तिथं आदरणीय पवार साहेबांवर श्रद्धा ठेवून पक्षात दाखल झालो आणि तब्बल सव्वीस वर्ष सहा महिने चौदा दिवस तिथं राहिलो. तसं माझं समस्त Congress जनांना, या राज्यातल्या या देशातल्या पुरोगामी चळवळीत काम करणाऱ्या सगळ्या ज्येष्ठांना, तरुणांना माझा एक शब्द राहील की Prashant Jagtap आज Congress मध्ये दाखल होतोय. मागचा साडेसव्वीस वर्षाचा अनुभव मी सांगितला, माझं वय आज सत्तेचाळीस आहे. इथून पुढे Congress पक्षाने मला कुठल्याही स्तरावर संधी देऊ किंवा नको देऊ, Prashant Jagtap हा Congress पक्ष सोडणार नाही. एक वेळेस राजकारण बंद करेल पण Congress दुसरीकडे कुठे जाणार नाही.
कुठंही या ठिकाणी काहीतरी लालसा ठेवून आलोय, कुणावर तरी राग ठेवून आलोय असा त्याचा अर्थ काढू नये. जसं आपल्याला असं वाटतं की या ठिकाणी आपला राजकीय प्रवास हा आणखी पुढे नेण्याकरता, व्यापक आणखी करण्याकरता हा विचार घेतला पाहिजे, तो विचार मनात शुद्ध विचार ठेवून या ठिकाणी मी या ठिकाणी आलेलो आहे. त्याच्यामध्ये कुणाबद्दल दुजाभाव नाही, कुणाबद्दल वैरत्व नव्हतं, नाही आणि उद्यासुद्धा नसेल. एक मात्र नक्की की आज Congress पक्षामध्ये आलोय गांधीजींची, नेहरूजींची विचारधारा पुढे नेण्याकरता आणि जो आमचा अंतर्मनाने कायम जे स्वीकारलं की शिवशाहू फुले आंबेडकरांच्या संदर्भामध्ये कुठली तडजोड नाही, त्या विचारधारेवर कुठेही तडजोड नाही, तो विचार जपण्याकरता रस्त्यावरच्या किती जरी लढाई आल्या, म्हणजे मी माझ्या पूर्वाश्रमीच्या पक्षामध्ये राज्यामध्ये सर्वाधिक आंदोलन घेणारा शहराध्यक्ष होतो. दोनशे सदतीस आंदोलन घेतली, सोळा गुन्हे दाखल झाले. त्या गुन्ह्यामध्ये पक्षाकडे मी कधी सांगितलं नाही की मला त्या गुन्ह्यामध्ये कधी मदत करा, ठीक आहे, क्या होगा, एक दो दिन की जेल होगी, उससे ज्यादा कुछ होगा नहीं. त्याच्यामुळं आज पक्षामध्ये येत असताना कुठल्या प्रकारची अट नाही. मी हेही सांगतो की पक्षाने उद्या महाविकास आघाडी म्हणून पुढे जावं, पक्ष जी भूमिका घेईल मग ती या ठिकाणी निवडणुका, या महानगरपालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, उद्याच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये आघाडीच्या संदर्भात पक्ष जी भूमिका घेईल त्या भूमिकेच्या बरोबर मी राहील. या संदर्भात माझ्या कुठल्या प्रकारची चुकीचीही नाही का वाच्यता राहणार नाही. मागच्याच पक्ष एक अथांग सागर आहे, ज्या पक्षाला एकशे पस्तीस वर्षाची विचारधारा आहे, एकशे पस्तीस वर्षाचा प्रवास आहे. खूप वादळ वारे आले स्वातंत्र्याच्या पूर्वीचे, स्वातंत्र्याच्या नंतरचे, पण तरीसुद्धा हा पक्ष कधीही वादळ वाऱ्यामध्ये वाहून गेला नाही. खंबीरपणाने ताटपणाने उभा राहिला. हिमालयासारखा, अगदी माउंटन माउंट एव्हरेस्टसारखा या ठिकाणी कायम जागेवर घट्ट राहिला. त्या पक्षाचे मनापासून आभार. आणि म्हणूनच या ठिकाणी मी आज या माझ्या पूर्वाश्रमीचा पक्ष सोड पक्षामध्ये सहभागी होतोय. हे होत असताना माझ्या पूर्वाश्रमीचा पक्ष, पक्षाचे नेते यांचे सुद्धा मनापासून आभार की त्यांनी मला वेळोवेळी संधी दिली. माझी या माध्यमातून माध्यमांना सुद्धा विनंती आहे, माझा Congress चा प्रवेश हा शिव शाहू फुले आंबेडकर विचारधारा आणि गांधी आणि नेहरू विचार पुढे नेण्याकरताचा हा प्रवेश आहे. याच्यामध्ये कुठेही माझे जुने पक्षप्रमुख यांच्यावर माझा कुठला वाद झाला आहे किंवा मी विरुद्ध पक्षप्रमुख, जुने पक्षप्रमुख अशा प्रकारचा वाद बिलकुल रंगू नये. माझी लढाई ते भाजपच्या विरोधात आहे, माझी लढाई ही संघाच्या विरोधात आहे, माझी लढाई जाती आणि धार्मिक आतंकवाद करणाऱ्यांच्या विरोधात आहे. माझी लढाई माझ्या पुण्यामध्ये, राज्यामध्ये ज्यांनी या ठिकाणी भ्रष्टाचाराची लाख हजारो नाही तर लाखो कोटीची उडाणं घेतली, ज्यांनी पुण्यासारखं राज्य देशामध्ये नव्हे तर जगामध्ये, म्हणजे नुसतं राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये गुन्हेगारीमध्ये एक नंबर आणलं, मी नाही सांगत, या ठिकाणी खुद्द अमित शहा यांचा मागच्या महिन्याचा अहवाल सांगतो की देशामध्ये गुन्हेगारीमध्ये वडेट्टीवार साहेब पहिला नंबर पुण्याचा आहे. म्हणजे सपकाळ साहेब नव्हे तर देशाचा भ्रष्टाचाराचा नंबर, माननीय प्रांताध्यक्ष साहेब त्यांनीच दिलाय. म्हणजे या राज्यात सुद्धा भाजपचं सरकार आहे, वर सुद्धा भाजपचं सरकार आहे. त्यांच्या गृह सपकाळ साहेब का अहवाल दिलाय, त्याच्यामध्ये भ्रष्टाचारामध्ये महाराष्ट्र पाहिला आणि महाराष्ट्र पुणे पुणे कोणाच्या ताब्यात आहे तर भाजपच्या ताब्यात आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये देशात म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मला जे काय थोडं राज्याचं, देशाचं आणि जगाचं आकलन करायची इच्छा असते त्याच्यामध्ये साधारणतः पावणे बारा हजार मोठी शहरं आहेत, छोटी मोठी, जी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नागपूर, अमरावती, चंद्रपूर, त्याचबरोबर दिल्ली, कलकत्ता वगैरे, तर न्यूयॉर्क किंवा बाकीची, या पावणे बारा हजार शहरांमध्ये पुण्याचा नंबर ट्रॅफिक जाममध्ये पाचवा लागलेला आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे तर भाजप आहे. फोडाफोडीच्या राजकारणाला जबाबदार कोण आहे तर भाजप आहे. तर मी माझा पूर्वाश्रमीचा पक्ष सोडून येतोय, तिथे काय झालं किंवा काय याहीपेक्षा मला शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा पुढे न्यायची आहे. मला नेहरू गांधीजींचा विचार पटतो आणि म्हणून या ठिकाणी मी आज या ठिकाणी पक्षप्रवेश करतोय. मला खात्री आहे की मी ज्या पक्षात राहील त्या पक्षाशी इमानी निर्भय कामकाज करेल. मी मला दाखला द्यायचा जर झाला तर माझं फेसबुक किंवा सोशल मीडिया, सोशल प्लॅटफॉर्म जे जे कनेक्ट आहेत त्याच्यामध्ये आणि माझं पर्सनल व्यावसायिक किंवा पर्सनल माझं जे काय मेल I D आहे तो Prashant Jagtap Pune N C B at the rate Gmail dot com. माझा जगात दुसरा कुठला मेल I D नाही. मी मुद्दाम का सांगितलं की पक्षाच्या विचारधारेबरोबर जॉईन झाल्यानंतर मला असं कधी वाटलंच नाही की कधीतरी हा पक्ष सोडेल आणि त्या ठिकाणी माझा मेल I D वेगळा असला तर तो बदलेल भाग वेगळा आहे. पण सव्वीस वर्ष सहा महिने चौदा दिवस त्या पक्षात राहिलो, कधीही गद्दारी केली नाही, कधी बंडखोरी केली नाही, कधी कधीही इकडचं तिकडे केलं नाही. पक्षाच्या नेत्यांबरोबर खासगीत पण जी चर्चा झाली ती चर्चा कधी माध्यमांना कळवली नाही, बाहेर कधी कळवली नाही. आणि तो तसाच एकरूपपणा मी Congress मध्ये दाखवेल. एक नक्की मी सांगतो की आपण विचारधारेवर, संविधानावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहोत. माझं स्प मी आज Congress पक्षामध्ये येत असताना माझी स्पष्टता वाक्यता एकच आहे की या पक्षाच्या विचारधारेबरोबर एकरूप व्हायचं. जसं दुधात साखर टाकली जाते मोहनदादा, तसंच या ठिकाणी या पक्षाबरोबर एकरूप होत असताना कुठेही कधीही पक्षाशी बेईमानी करायची नाही. पक्ष मला काय संधी देईल यापेक्षा पक्षाला कुठपर्यंत नका या ठिकाणी साथ द्यायची, हा माझा निर्णय नक्की राहील. पक्ष संधी देऊ ना देऊ, मी पक्षाबरोबर कायम राहील. माझा एक विषय क्लिअर आहे की या देशामध्ये भाजपला जर कोणी टक्कर देऊ शकतो तर Congress पक्ष आहे. या राज्यात पण तीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जसा वय वय वर्ष एकवीस वर्ष दीड महिना वय असताना राष्ट्रवादी Congress पार्टीची निर्मिती झाली, मी तिथं आदरणीय पवार साहेबांवर श्रद्धा ठेवून पक्षात दाखल झालो आणि तब्बल सव्वीस वर्ष सहा महिने चौदा दिवस तिथं राहिलो. तसं माझं समस्त Congress जनांना, या राज्यातल्या या देशातल्या पुरोगामी चळवळीत काम करणाऱ्या सगळ्या ज्येष्ठांना, तरुणांना माझा एक शब्द राहील की Prashant Jagtap आज Congress मध्ये दाखल होतोय. मागचा साडेसव्वीस वर्षाचा अनुभव मी सांगितला, माझं वय आज सत्तेचाळीस आहे. इथून पुढे Congress पक्षाने मला कुठल्याही स्तरावर संधी देऊ किंवा नको देऊ, Prashant Jagtap हा Congress पक्ष सोडणार नाही. एक वेळेस राजकारण बंद करेल पण Congress दुसरीकडे कुठे जाणार नाही.
कुठंही या ठिकाणी काहीतरी लालसा ठेवून आलोय, कुणावर तरी राग ठेवून आलोय असा त्याचा अर्थ काढू नये. जसं आपल्याला असं वाटतं की या ठिकाणी आपला राजकीय प्रवास हा आणखीन पुढे नेण्याकरता, व्यापक आणखीन करण्याकरता हा विचार घेतला पाहिजे. तो विचार मनात शुद्ध विचार ठेवून या ठिकाणी मी या ठिकाणी आलेलो आहे. त्याच्यामध्ये कुणाबद्दल दुजाभाव नाही, कुणाबद्दल वैरत्व नव्हतं, नाही आणि उद्या सुद्धा नसेल. एक मात्र नक्की की आज Congress पक्षामध्ये आलोय गांधीजींची, नेहरूजींची विचारधारा पुढे नेण्याकरता आणि जो आमचा अंतर्मनाने कायम जे स्वीकारलं की शिवशाहू फुले आंबेडकरांच्या संदर्भामध्ये कुठली तडजोड नाही, त्या विचारधारेवर कुठेही तडजोड नाही, तो विचार जपण्याकरता रस्त्यावरच्या किती जरी लढाई आल्या, म्हणजे मी माझ्या पूर्वाश्रमीच्या पक्षामध्ये राज्यामध्ये सर्वाधिक आंदोलन घेणारा शहराध्यक्ष होतो. दोनशे सदतीस आंदोलन घेतली, सोळा गुन्हे दाखल झाले. त्या गुन्ह्यामध्ये पक्षाकडे मी कधी सांगितलं नाही की मला त्या गुन्ह्यामध्ये कधी मदत करा, ठीक आहे, क्या होगा, एक दो दिन की जेल होगी, उससे ज्यादा कुछ होगा नहीं. त्याच्यामुळं आज पक्षामध्ये येत असताना कुठल्या प्रकारची अट नाही. मी हेही सांगतो की पक्षाने उद्या महाविकास आघाडी म्हणून पुढे जावं, पक्ष जी भूमिका घेईल मग ती या ठिकाणी निवडणुका, या महानगरपालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, उद्याच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये आघाडीच्या संदर्भात पक्ष जी भूमिका घेईल त्या भूमिकेच्या बरोबर मी राहील. या संदर्भात माझ्या कुठल्या प्रकारची चुकीची नाही का वाच्यता राहणार नाही. मागच्या पक्षात सव्वीस वर्ष सहा महिने मी होतो, माजी महापौर किंवा शहराचा अध्यक्ष होतो, म्हणून मी एक माझं मत व्यक्त केलं. त्याच्यामुळं प्रशा आता इथं Congress पक्षाने अमुक विचार घेतला तर Prashant Jagtap अशी भूमिका घेणार का, असं माध्यमांनी पण सुद्धा प्रश्न विचारू नये. माझ्या सुद्धा या ठिकाणी सहकाऱ्यांनी, म्हणजे आता नवीन पक्षात दाखल झालोय, जुन्या पक्षातल्या सहकाऱ्यांनी सुद्धा अशा प्रकारे नका या ठिकाणी कुठल्या प्रकारचा ट्विस्ट निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. Prashant Jagtap आता Congress पक्ष अशा प्रकारची भूमिका घेतली. मी क्लिअर आहे की या ठिकाणी मी गांधीजींच्या, नेहरूजींच्या पक्षामध्ये आलेलो आहे. मी या ठिकाणी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेबरोबर आले आहे. तर Congress उद्या कुठलाही निर्णय घेईल त्या निर्णयाबरोबर मी राहील, हा शब्द देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय Congress.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.